चंदनपुरी. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मालेगावातील एकदम प्राचीन शहरामध्ये, ते म्हणजेच चंदनपुरी गावात. तर खंडेराव महाराजांच्या परस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे चंदनपुरी. तर आज या चंदनपुरीमध्ये आपल्या खंडेराव महाराजांची यात्रा भरलेली आहे. तर या यात्रेचा व्लॉग मी या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. आणि कसं काय काय राहतं आणि काय काय या जत्रेमध्ये माहिती राहणार आहे ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे चंदनपुरी यात्रेमध्ये. तर तुम्ही इकडं आमच्या बाजूला पाहू शकता, एकदम मस्त मस्त गुढीशेव, एकदम एकदम प्युअर गुढीशेव ठिकाणी तर लागलेली आहे. खाण्याचे पदार्थ बी आहे आणि आम्हाला वास घेऊन आम्हाला वास येऊन मी आम्हाला पोटाला सॉरी तोंडाला पाणी सुटते. आणि तुम्ही पाहू शकता तिथं
एवढ्या जवळ नको धरू, एवढ्या जवळ नको तू, खालून धर, आवाज एकदम फाटका फाटका.
हां या आम्ही दुपारी आलो होतो, तर दुपारी खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला म्हणजे गा चंदनपुरी गावात सुद्धा येता येत नव्हतं, म्हणजे इतकी गर्दी होती.
बोला बोला बोला, दर्शन भाऊ खाली घे, खाली घे.
तर आज रविवार असल्यामुळे, आज खंडोबा खंडोबारायांचा वार असल्यामुळे आज गर्दी भरपूर आहे.
येतं आलं ना,
तर आम्ही असा प्लॅन केला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तर आमची गावाची यात्रा पंचवीस जानेवारीला सुरू झालेली आहे आणि हा पहिला रविवार होता आणि आज खूप गर्दी दाटलेली होती. आज म्हणजे यात्रेचं काय आहे काय नाही आपल्याला या रविवारपासून समजलेलं आहे. मग बघूया आता पुढच्या आठ दिवसातही आपल्याला पूर्ण यात्रेचं नियोजन समजू जाईल.
आज आज तर रविवार होता, तर आज ब गर्दीच भरपूर असेल.
हो हो, खूप गर्दी होती, म्हणजे डायरेक्ट अक्षरशः सांगता येणार नाही, पाय ठेवायला जागा नव्हती, गर्दी होती. आताही कमी झाली, खूप बाऱ्याही लागलेल्या होत्या.
आणि आता थोडं गर्दी कमी दिसू राहील, मग याचं कारण?
कारण म्हणजे आता खूप वेळ पण झालेला आहे, म्हणजे आपले आठ एक वाजूनच गेलेले आहेत. मग आ मंदिर हा साधारणतः दहा वाजता बंद होऊन जातं, बाकी मग पाळणे वगैरे सुरूच असतात दहा वाजेपर्यंत.
जत्रा किती वाजता बंद होते? किती वाजता बंद होते?
हो, आम्ही प्रॉपर चंदनपुरीचे.
तुम्ही कुठले सर? ठीक आहे, thank you.
चप्पल काढून घ्या.
चप्पल काढले आपण.
तर मित्र आलेलो आपण इथं खंडेराव महाराजांच्या मंदिराजवळ आणि मागं आता बघू शकता पूर्णच्या पूर्ण सामसूम झालेलं आहे, कारण की गर्दी आता काहीच नाही आहे. तर सकाळी आलो होतो आम्ही तेव्हा खूप गर्दी होती, तेव्हा आम्हाला दर्शन घ्यायला पण म्हणजे गावाच्या वेशीपासून आम्ही लांब वापस जाणं पडलं होतं, त्याच्यामुळे तेव्हा आम्हाला दर्शन पण घ्यायला भेटलं नाही. आणि आता मंदिर बघू शकता किती भारी आहे. दर्शन भाऊ पण आलेले आहेत आमचे आणि दर्शन भाऊनी मस्त त्या पूजा भंडारवाल्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला होता, बरोबर की नाही?
मग घेतला होता.
बरोबर. आता आता जातोय आम्ही मध्ये दर्शन करण्यासाठी. व्हिडिओ मित्रांनो आता आम्ही देव काढलेले बाहेर, कारण की दर्शन भाऊच्या घरचे देव येते, ते देव भेटवण्याची प्रथा राहते जेजूर म्हणजे चंदनपुरीला जेव्हा पण यात्रा राहते तेव्हा, आणि असं पण देव भेटवतात. तर आता मध्ये जातोय, मध्ये गेट बंद झालेला आहे, कारण की आरतीचा आरती म्हणजे आरती चालू होणार थोडा वेळात असं वाटतंय. तर मध्ये गेल्यास कळेल काय काय सीन झालेला आहे काय नाही. तर व्हिडिओ बंद बघत राहा मित्रांनो, खूप सारी मजा येणार आहे आणि खूप मजा येते. तर चलो.
A few moments later.
तर मित्रांनो पाहू शकतो
तर मित्रांनो आरती चालू झालेली आहे आता. जसं आम्ही बघितलं व्हिडिओमध्ये,
तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं ते आपण आपल्याला टायमानुसार आपल्याला लाईट आरती पण भेटून गेलेली आहे. आणि आता आपण उभा आहे, तर आता आपण उभं आहे आरतीला.
माईकवर आवाज बोल.
तर आम्ही मागं पण एकदा आरती आरतीच्या हिशोबाने आलो होतो, पण आम्हाला काय दोन तीन वेळेस काय आरती सापडली नाही. पण आज म्हणजे नशीब, आज आमचं नशीब की आरती.
आरती भेटून गेली आम्हाला, आरती भेटून गेलेली आहे. तर चलो तर जिथं बा तिथं.
अरे मला चालू करू काय म्हणलं.
<laughs> तर मित्रांनो आलेलो आहे मंदिरामध्ये गाभाऱ्यात आणि इथं मोबाईलची शूटिंग काढायची परवानगी नाही, तरी पण आम्ही लपून टपून काढू राहिलो, बरोबर की नाही? तर आता दर्शन घेतो, मग दर्शन तर मी तुम्हाला दाखवणार आणि थोडंफार दाखवेल. तर चलो बोला खंडेराव महाराज की येळकोट येळकोट
जय जय मल्हार.
येळकोट.
तर मित्रांनो पाहू शकतात आता रोहित बा रोहित दादा आपल्या स्ट्रॉंग हाताने नारळ सोलताय.
असं आहे.
हा
चलो तर मित्रांनो झालेलं दर्शन आमचं आणि आता आम्ही चाललो यात्रा फिरण्यासाठी. आता दर्शन भाऊकडनं आम्हाला पार्टी भेटणार आहे, बरोबर आहे की नाही?
चाळीस रुपये त्यांना पार्टी देणार आहे मी आता. दोन पाच सात रुपयाची आईस्क्रीम घेतो, याला केलं एक केला घालतो.
नाही नाही पार्टी तर देणेच पडणार आहे, कारण की लग्नाची पार्टी पण बाकी आहे अजून.
अजून लग्न झालं नाही, पार्टी बाकी आहे.
कुत्र बित्र पाय. तर मित्रांनो आता जातो आम्ही जिथं आम्ही पूजा घेतली होती तिथं आपले बुटं वगैरे पण काढलेले होते, ते बुटं वगैरे घालतो आणि जातो थोडेफार जत्रा फिरण्यासाठी.
त्याचा परत त्याचा परत कॅमेरा घ्या.
तर चलो चला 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 चला.
रोहित ना व्यवस्थित चालत ना, वाकडा तिकडे चालू दररोज माणसासारखं. हा असं चालू नाही. <laughs>
तर मित्रांनो झालेलं दर्शन आणि एकदम दोस्त आता दर्शन झालं आणि प्रसाद पण केले आम्ही आणि आता चालू आहे घराकडं. आणि घराकडे गेल्यावर म्हणजे आता या व्हिडिओचा एंड आपल्याला इथंच करायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूच असेल नवनवीन व्हिडिओमध्ये. Comment thank you so much for watching, bye.